नमस्कार माझ्या सगळ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनपूर्वक स्वागत आपल्या चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कालच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान असं भरभरून प्रेम दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करत राहा. चला तर आज ना सकाळचे 9:30 वाजले आणि 9:30 वाजताच पहा किती ऊन आहे. ऊन इतकं पडलं ना, शिवरात्र झाली की ऊन असं होतं ना, शेतातले कामं कसे करावं हेच कळत नाही. आता आज बैल नाही, गाय बाहेर बांधलेली आहे आणि छोटंसं वासरू आहे, त्याला ना मका भरपूर आवडते. आणि याच्यावरचे ना पत्र पण काढले, हे पहा इकडे दाखवते मी तुम्हाला, इकडे ठेवलेत काढून. आणि ऊन असं भरपूर पडलं, आम्हाला ना इथे सीट ठोकायचं आहे, त्यामुळे पत्र बाजूला काढून ठेवले. चला आज सकाळी सकाळी ना डोसे बनवायची गडबड चाललेली आहे आणि चटणी लावून डोसे बनवायचे आहेत. गणूला खूप आवडतात डोसे. इडलीचं बॅटर होतं, इडली केली ती काल, आज डोसे बनवायचे आहेत. इडलीचं बॅटर केलं का मग डोसे, आप्पे, इडली काही पण करायला जमतं. त्यामुळे ना बॅटर थोडंसं जास्तच करून ठेवायचं, 2-3 दिवस राहतं ते फ्रीजमध्ये किंवा बिना फ्रीजचं पण 2 दिवस राहतं. त्यामुळे इडली जेव्हा पण इडलीचे तांदूळ भिजू घातले का तेव्हा थोडेसे जास्तच घालत असते मी. आता ना इडलीची जी डोशाची चटणी आहे ना, बऱ्याच ताईंना कढईमध्ये परतत असेल, पण ना ती डोशाची चटणी ना कढईला अशी भरपूर लागते. त्यामुळे काय करायचं, आपली जे चमचा असतो भाजीचा तो चमचा घ्यायचा, त्यामध्ये हिरवी मिरचीचा ठेचा, लसूण, जिरे सगळं घालायचं आहे आणि बटाट्याच्या चटणीला छान फोडणी द्यायची. तर ती चटणी ना खूप टेस्टी पण होते. जशी आपण जे बाहेर खातो ना वडापाव वगैरे, ते लोकं ना तशीच करतात. कारण माझी बहीण पाणीपुरी बनवते ना, तर त्यांच्या घरी पण तशीच चटणी बनवतात, मला खूप आवडते. पण आपल्याला तशी बनवता येत नाही, कारण त्यांना जे रुटीन झालं ते आपल्याला नाही. मी बऱ्याच वेळेस तिला रेसिपी विचारली कसं करतात काय करतात, तर ते आपल्याला येतच नाही. मला तर जमलीच नाही, केली मी भरपूर वेळेस पण ती काही जमलीच नाही. जमते पण त्यांच्यासारखी टेस्ट आपल्याला येत नाही बरं. काहीतरी असेल जास्त कमी, भरपूर प्रमाणामध्ये बनवतात त्यामुळे बनवत असेल ते, म्हणजे टेस्टी होत असेल. जसं भंडाऱ्याचं वरण भात काही बनवलं ते खूप टेस्टी होतं, जसं आपण घरी बनवतो ना ते तसं होत नाही. तर आज मस्त डोसे बनवले. कोणाकोणाला आवडते बरं डोसे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी डोसे ना साध्या तव्यावरच बनवत असते, जो डोशाचा तवा आहे ना त्या तव्यावर नाही बनवत, चपातीच्या तव्यावर डोसा बनवलेला आहे. याची पूर्ण रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मस्त आपला डोसा रेडी आहे. कोणाकोणाला आवडला हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आज रोज आम्हाला वावरात यायला ना 11, 11:30, 12 वाजतात, कारण घरचे भरपूर कामं करून यावं लागतं ना, तोपर्यंत वावरामध्ये असं ऊन होतं ना, पहा सगळीकडे किती ऊन आहे आणि बोंडबोंडच कापूस आहे पाहू शकता.
आणि असा पांढरा शुभ्र कापूस दिसतो ना, शेवटची येसणी आहे तरी पांढरा शुभ्र आहे. आणि त्या आजीने ना पेटवून दिले खोडक्या, वावरामध्ये जे कचरा काडी असते ना, त्यांनी सगळं रान असं क्लिअर केलं. आणि आतापासूनच तयारीला लागलेले आहेत बरं शेतकरी. आहे माल तोपर्यंतच दुसऱ्या मालाची तयारी करण्याची सवयच लागलेली आहे आम्हाला. पण आता एवढी येसणी झाली की ह्या पळाट्या काढून दुसऱ्या कामाला सुरुवात करावीच लागणार आहे. ऊन झालं की चला झाडाखाली जेवणं करू, चला झाडाखाली जेवणं करू, सगळ्यांचं होतं. म्हणलं चला आता जेवणच करू. आजच्या जेवणामध्ये ना दुपारचं जेवण बऱ्याच ताईने मला सांगितलं की ताई दुपारच्या जेवणाचा मोठा व्हिडिओ बनवा, पण काही बनवणंच होत नाही. नक्कीच बनवेल पूर्ण व्हिडिओ. आज थोडासा शॉर्ट घेतला मी ह्या व्हिडिओमध्ये, तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच टाकेल तुम्हाला पाहायचं असेल तर. बऱ्याच ताईने कमेंट केली. तर आजच्या जेवणामध्ये मस्त गोबीची भाजी होती, तेल, चटणी, गाजर, कांदा भरपूर आणावं लागतं शेतामध्ये. आणि तुम्हाला सांगते घरी ना जेवण जातच नाही. शेतात आलं का मस्त दुपारचं जेवण भरपूर मस्त बसून सगळ्याचेच भाज्या वगैरे असतात, तर मस्त जेवण होतं. दुपारचं जेवण तुम्हाला खूपच आवडतं आमच्या शेतामधलं. तर व्हिडिओ थोडासा मी ना उभ्या मोबाईलनं पकडलेला आहे, उभा मोबाईल म्हणून थोडासा दिसत नाही. दुसऱ्या वेळेस नक्कीच पूर्ण छान व्हिडिओ काढेल. चला तर या तुम्ही पण दुपारचं जेवण करायला. कोणाकोणाला व्हिडिओ आवडला आणि कोणाकोणाला असं शेतामध्ये जेवण करायला आवडेल मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चला तर आम्ही जेवण करतो, तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून करा, बेल क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.